तर तिथे सिया मृतावस्थेत त्यांना पडलेली दिसली. त्या क्राईम सीनवरती खुनाचे सर्व पुरावे पोलिसांना लगेच मिळू शकले असते. तिथे इतक्या गर्दीने त्या क्राईम सीनची धुळदाणच उडवली गेली होती. रात्री दारू पिऊन नोकर लल्लनने सियावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला आणि सियाने विरोध केल्यावर तो तिला मारून पळून गेला. येथे लल्लनचा मृतदेह पडला होता. त्या रात्री माया लल्लनच्या खोलीत अवस्थेत होती. तिला वाटलं की आई कोणाशी तरी बोलते. ती उठली आणि लल्लनच्या खोलीकडे गेली. तिने दरवाजा हळूच ढकलून पाहिले तर समोरचे दृश्य पाहून. आज आपण दिल्लीतील एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. 15 वर्षापूर्वी या घरात 4 लोक राहत होते. आई वडील, त्यांची मुलगी आणि एक बिहारचा नोकर. रात्री सगळे व्यवस्थित झोपले होते, पण सकाळी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांची मुलगी तिच्या रूममध्ये मृतावस्थेत त्यांना आढळली होती. ही घटना दिल्लीतील एका उच्चभ्रू सोसायटीतील घर नंबर L32ची आहे. हे घर 2 डॉक्टर पती पत्नी सतीश खन्ना आणि माया खन्ना यांचे होते. या घरात एकूण 4 लोक होती. या घरात या दोघांशिवाय त्यांची मुलगी सिया आणि त्यांचा बिहारचा नोकर लल्लन राहत होते. या केसमध्ये दरवाजांबाबत खूप गोंधळ होता. घराला एकूण 3 दरवाजे होते. सर्वात बाहेरचा गेट जो धक्का देऊन उघडता येत असे, यानंतर मधला ग्रिल डोअर आणि सर्वात आतला लाकडी दरवाजा. महत्त्वाचा कॅच असा होता की लल्लनच्या खोलीतून एक दरवाजा थेट घराच्या आत उघडत होता. म्हणजेच मुख्य दरवाजाचा वापर न करता देखील कोणीही आत बाहेर करू शकत होतं. तारीख होती 15 मे. दररोजप्रमाणे सिया लवकर उठून शाळेला जाण्याची तयारी करू लागली होती. लल्लन जेवण तयार करत होता आणि माया सियाला तयार करत होती. त्यानंतर सिया शाळेला गेली. शाळेला सुट्ट्या लागणार होत्या म्हणून सिया खूप खुशही होती. तसेच सतीश आणि माया देखील क्लिनिकला गेले. रात्री 9:15 वाजता सर्वजण एकत्र जेवायला बसले. जेवण झाल्यावर सिया आपल्या खोलीत गेली. सतीश आणि माया देखील आपापल्या खोलीत गेले. लल्लन भांडी धुण्यात मग्न झाला होता. काही वेळाने आई वडील सियाच्या खोलीत गेले. सतीशने तिला वाढदिवसाची भेट म्हणून एक नवीन कॅमेरा दिला. तो कॅमेरा बघून सिया खूप खुश झाली. तिने बरेच असे फोटो देखील काढले. CBIच्या रिपोर्टानुसार शेवटचा फोटो रात्री 10:10 क्लिक झाला होता. त्यानंतर सतीश लॅपटॉपवर काम करू लागले. रात्री 12:08पर्यंत इंटरनेट वापरले गेले होते. त्यानंतर सर्वजण झोपी गेले होते. दुसऱ्याच दिवशी सकाळी 6 वाजता कामवाली आली. तिने बेल वाजवली, पण कोणीही दरवाजा उघडला नव्हता. शेवटी मायाने दरवाजा उघडला. लल्लन नेहमी दरवाजा उघडायचा, पण आज तो नव्हता. मायाने सांगितले की तो बाहेरून लॉक करून कदाचित दूध आणायला गेला असावा. कामवालीने चावी मागितली. मायाने चावी बाल्कनीतून खाली फेकली. कामवाली जेव्हा वरती आली तेव्हा तिने पाहिले की मधल्या दरवाजाला कुलूप नव्हता, फक्त कडी लावली होती. तोपर्यंत डॉक्टर सतीशसुद्धा उठून लिव्हिंग एरियात आले होते. पण जेव्हा सतीश यांनी डायनिंग टेबलावर रक्तचे डाग असलेली दारूची बाटली पाहिली तेव्हा त्यांनी घाबरून पहिला आपल्या मुलीची म्हणजे सियाची रूम बघितली, तर तिथे सिया मृतावस्थेत त्यांना पडलेली दिसली. तिच्या गळ्यावर केला गेला होता. ते पाहून सतीश यांच्या पायाखाली जमीन सरकली.
ते मोठ्याने ओरडले तेव्हा तिची पत्नी माया आणि कामवाली देखील तिथे आल्या. जेव्हा हे त्यांनी पाहिलं त्यांनाही खूप मोठा धक्का बसला. सर्वजण रडू लागले होते. या आवाजाने आजूबाजूचे लोक देखील तिथं आले होते. डॉक्टर सतीश यांना असं वाटलं की घरात लल्लन नाही तर कदाचित त्यानेच खून केला आणि तो पळून गेला असावा. यानंतर वीरेंद्र सिंग नावाच्या सोसायटीच्या सिक्युरिटी गार्डने पोलिसांना बोलावले. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की जवळपास 15 लोक लिव्हिंग रूममध्ये उभे होते. सांगण्याचे तात्पर्य असे की ज्या क्राईम सीनवरती खुनाचे सर्व पुरावे पोलिसांना लगेच मिळू शकले असते, जिथे बाहेरील लोकांना पाऊल ठेवू द्यायला नको होते, तिथे इतक्या गर्दीने त्या क्राईम सीनची धुळदाणच उडवली गेली होती. फिंगरप्रिंट्स आणि इतर सर्व पुराव्यांची वाट लागली गेली होती. पोलीस येताच सतीश खन्ना यांनी पोलिसांना सांगितले की नोकर लल्लन याने खून करून तो पळून गेला आहे, त्याला लवकरात लवकर अटक करा. पोलिसांनी आपली स्वतःची एक कथा देखील बनवली की रात्री दारू पिऊन नोकर लल्लनने सियावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला आणि सियाने विरोध केल्यावर तो तिला मारून पळून गेला. क्राईम सीनवरील पुरावे पूर्णपणे नष्ट झाले असले तरी पोलिसांनी फिंगरप्रिंट्स, सियाचे कपडे, बेडशीट इत्यादी फॉरेन्सिक टीमकडे सोपवले. तपासादरम्यान पोलिसांना गच्चीवर जाणाऱ्या पायऱ्यांवरती खुनाचे म्हणजेच रक्ताचे डाग आढळले, पण छताचा दरवाजा बंद होता. पोलिसांनी सतीश खन्ना यांच्याकडे चावी मागितली. चावी शोधण्यासाठी सतीश बराच वेळ आपल्या खोलीतच राहिले आणि पोलिसांनी पुन्हा चावी मागितली तेव्हा ते भडकले. ते म्हणाले की आरोपी लल्लन तर बिहारमध्ये बसला आहे आणि तुम्ही छतावर जाऊन वेळ वाया घालवताय. सीबीआयच्या अहवालानुसार नंतर जेव्हा पोलीसवाल्याला विचारले गेले की पहिल्याच दिवशी छतावर का तपासले गेले नाही, तेव्हा त्यांनी सांगितले की सर, छताच्या गेटजवळ खूप उष्णता होते, म्हणून मी जास्त वाट न पाहता तिथून मी परत खाली आलो. 17 मेला म्हणजे सियाच्या हत्येच्या एक दिवसानंतर सतीश आणि माया अस्थि विसर्जनासाठी हरिद्वारला गेले आणि पोलिसांनी आपला तपास सुरूच ठेवला होता. एक निवृत्त पोलीस अधिकारी के. के. गौतम, जे कोणाच्या तरी सांगण्यावरून क्राईम सीनवरती आले होते, त्यांनी दरवाजावर असलेल्या रक्ताच्या डागांना गांभीर्याने घेतले आणि चावी न मिळाल्याने छताच्या दरवाजाचे कुलूप तोडले. छतावर पोहोचता सकाळी 10:30च्या सुमारास पोलिसांनी जे पाहिले ते पाहून त्यांचे होशच उडाले. येथे लल्लनचा मृतदेह पडला होता. त्यालाही तसेच मारले गेले होते जसे सियाला मारले गेले होते. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी सतीश खन्ना आणि माया खन्ना यांना परत बोलावण्यात आले. मायाने आधी ओळखायला नकार दिला, पण नंतर सतीशकडून कन्फर्मेशन मिळाल्यावर मान्य केले गेले की हाच लल्लनचा मृतदेह आहे. आता मी तुम्हाला या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगणार आहे, तर नीट देऊन ऐका. छताच्या भिंतीवर रक्त माखलेला एक हात लागला होता. हा या संपूर्ण केसचा सर्वात महत्त्वाचा पुरावा होता. पोलिसांना तपासादरम्यान टेरेसच्या भिंतीवरील रक्त माखलेला जो हाताचा ठसा मिळाला होता, तो फॉरेन्सिक तपासात तो ठसा घरमालकीन मायाच्या हाताशी मिळता जुळता झाला. जेव्हा पोलिसांनी खाकी वर्दीचा धाक दाखवला तेव्हा माया कोलमडली. तिने कबुली दिली की तिचे नोकरासोबत वेगळे संबंध होते आणि मुलीने ते पाहिल्यामुळे रागाच्या भरात आणि स्वतःला वाचवण्यासाठी हा दुहेरी खून घडला.
आता त्या रात्री काय घडलं होतं ते आपण सविस्तर बघूया. त्या रात्री माया लल्लनच्या खोलीत अवस्थेत होती. लल्लनने आधीच दारू प्यायलेली होती. सिया आपल्या खोलीत झोपलेली होती, पण अचानक तिला कोणाचा तरी बोलण्याचा आवाज आला. तिला वाटलं की आई कोणाशी तरी बोलते. ती उठली आणि लल्लनच्या खोलीकडे गेली. तिने दरवाजा हळूच ढकलून पाहिले तर समोरचे दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आपली आई नोकरासोबत अशा आहे हे बघून ती जोरात ओरडली. तिला बघून माया आणि लल्लन दोघांनाही घामच फुटला. लल्लन दारूच्या नशेत धुंद होता. तो घाबरून बाहेर आला. सिया पळत हॉलमध्ये गेली, पण लल्लनने तिला पकडले. त्याने घाबरून लिव्हिंग एरियात असलेल्या टिपॉयवर ठेवलेला चाकू उचलला आणि सियाच्या गळ्यावर गेला. हे पाहून माया प्रचंड घाबरली आणि रडू लागले. आपल्या मुलीचा हातात पडलेला देह पाहून तिचा थरकापच उडाला. रागाच्या आणि भीतीच्या भरात तिने तोच चाकू लल्लनच्या हातून हिसकावून घेतला आणि परत त्याच्यावरच गेला. लल्लन नशेत असल्यामुळे स्वतःचा बचाव करू शकला नाही. तो जखमी अवस्थेत टेरेसच्या दिशेने पळाला. माया रक्ताने माखलेला चाकू घेऊन त्याच्या मागे टेरेसवरती गेली. पोटातून खूप रक्त गेल्यामुळे लल्लन टेरेसवरच कोसळला. तिथे पोहोचल्यावर मायाने कसलाही विचार न करता त्याला तिथेच संपवून टाकले. यावेळी तिचे हात आणि पूर्णपणे माखले होते. टेरेसवरून खाली येताना तोल गेल्यामुळे तिचा रखलेला हात तिथल्या भिंतीला लागला. मायाने अत्यंत चलाखीने रक्त माखलेला चाकू आणि आपले कपडे यांची विल्हेवाट लागली. तिने हातामध्ये हँडग्लोव्ज घातले आणि टेरेसच्या दरवाजाला बाहेरून कुलूप लावले, जेणेकरून कुलपावर तिचे फिंगरप्रिंट्स येऊ नयेत. त्यानंतर ती शांतपणे आपल्या बेडवर जाऊन झोपली, जणू काही झालंच नाही. तर मित्रांनो, आज माया तुरुंगात आहे, पण एका संबंधापायी एका तरुण मुलीचा बळी गेला आणि एका हसत्या खेळत्या कुटुंबाची राख रांगोळी झाली. हे संबंध किंवा क्षणिक सुखासाठी घेतलेले चुकीचे निर्णय केवळ एका व्यक्तीचे आयुष्य उद्ध्वस्त करत नाही, तर संपूर्ण कुटुंबाची राख रांगोळी करते. या कथेत माया खन्ना यांच्या एका चुकीच्या पावलांमुळे त्यांच्याच निष्पाप मुलीला आपला जीव गमवावा लागला. सावध राहा, सतर्क राहा.